नाशकात हिंदूंच्या मोर्चावर मुसलमानांचा हल्ला. मुसलमानांनी दुकाने बंद न केल्यामुळे विनंती करूनही आंदोलकांवर हल्ला. भाईचारा फक्त हिंदूंनीच पाळायचा का? नितेश राणेंची जय महाराष्ट्रवर प्रतिक्रिया. रामगिरी महाराजांच्या विधानावर मुसलमानांचा आक्षेप. संभाजीनगरात पोलीस ठाण्याबाहेर मुसलमानांचा जमाव. रामगिरी महाराजांविरोधात वैजापुरात गुन्हा दाखल. संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही, रामगिरींच्या कार्यगौरवानिमित्तानं मुख्यमंत्री शिंदे यांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांना सरकार पुरस्कृत दंगली घडवायच्या आहेत का? सुषमा अंधारे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सवाल. मुंबईमध्ये ये मग दाखवतो, जरांगे घरात घुसायची भाषा सोडा, प्रसाद लाड यांनी जरांगेंना सुनावलं. दगाफटका होण्याची उद्धव ठाकरे यांना भीती, जास्त आमदार असणाऱ्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र उद्धव ठाकरेंना नको. अजितदादा कधी रिक्षात कधी टपावर, जनसन्मान यात्रेत अजित पवारांचे नवनवे रूप. जम्मू काश्मीर आणि हरियाणात निवडणुका जाहीर, दोन्ही राज्यातील निवडणुकीचा निकाल चार ऑक्टोबरला.